नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या उरिसावर एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, जे पश्चिम बंगाल उरिसाच्या मध्यावर असल्यामुळे छत्तीसगड, मध्य प्रदेश असंच ते जाईल असा अंदाज आहे. परंतु त्याचा 2-3 तारखेला थोडा विदर्भात परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या भागात त्यामुळे मान्सून सरी वाढू शकतात, विदर्भात मुसळधार पाऊस होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. आजही महाराष्ट्रात काही भागात हलक्या ते मध्यम मान्सून सरी झालेल्या आहेत. संपूर्ण जूनमध्ये किती टक्के पाऊस झाला या संदर्भातला एकत्रित अंदाज अजून उपलब्ध व्हायचा आहे, परंतु आत्तापर्यंत महाराष्ट्राची काय स्थिती आहे हे आपण बारकाईने समजून घेणं आवश्यक आहे. आपण बघतो कोल्हापूर, पुणे, नाशिक, पालघर आणि नंदुरबार या 5 जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 60% जास्त पाऊस झालेला आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि ठाणे, रायगडमध्ये, मुंबईमध्ये साधारण 20 ते 60% दरम्यान अतिरिक्त पाऊस झालेला आहे. सामान्य पाऊस जो आहे तो धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सातारा, रत्नागिरी, सांगली, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये झालेला आहे. मात्र जवळपास 50 ते 60% डेफिसिट म्हणजे कमी पाऊस झालेला आहे तो संपूर्ण लाल रंगाने दाखवलेल्या जिल्ह्यांमध्ये. तर जे पिवळ्या रंगाने आपल्याला 4 जिल्हे दाखवलेले आहेत, सोलापूर, बीड आणि जालना, हिंगोली, या चारही जिल्ह्यामध्ये जवळपास 60% अधिक तूट आपल्याला बघायला मिळते. आता आपण 75% बीडमध्ये बघतो, 64% जालन्यामध्ये बघतो, जवळपास 67% सोलापूरमध्ये बघतो, 60% हिंगोलीमध्ये. तर ही मोठी तूट आहे. आणि त्याच्या खालोखाल या जो रेड रंग दाखवलेला आहे, लाल रंग, आता सिंधुदुर्गसारखा जिल्हा देखील कोकणातला असून या ठिकाणी सुद्धा मोठं पावसाचं तूट आपल्याला बघायला मिळाली. रत्नागिरीमध्ये तूट बघायला मिळाली, मुंबईमध्ये बघायला मिळाली. तसा जूनमध्ये फार समाधानकारक पाऊस झालेला नाही, परंतु एकूण सरासरी बघता 17-18% पाऊस झाला असणार आहे. तर त्या संदर्भात आपण आकडेवारी लवकरच सादर करू. एक गोष्ट लक्षात ठेवा, हवामान ही नेहमी बदलणारी गोष्ट आहे.
प्रत्येक क्षणी त्यामध्ये बदल होत असतो आणि त्यामुळे आपल्याला दररोज अपडेट द्यावी लागते. आपण बघतो की 1 तारखेला विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये, उत्तर मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच वातावरणात बदल आहे. 2 तारखेलाही विदर्भामध्ये पाऊस असणार आहे, कोकणात पाऊस असणार आहे, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हलक्या सरींची शक्यता आहे. 3 तारखेला विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. मराठवाड्याच्या पूर्व भागात थोडं पावसाळी प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भामध्ये पूर्व भागात मुसळधार पाऊस, तर एकूणच विदर्भात मोठं पावसाळी वातावरण, कोकणात मोठं पावसाळी वातावरण राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातही मान्सून सरींची शक्यता आहे. स्कायमेटनुसार विदर्भातलं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि उर्वरित महाराष्ट्रातही हलक्या ते मध्यम मान्सून सरी 5 तारखेला होणार आहे. 6 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण, उत्तर मराठवाड्यात देखील मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. 7 तारखेलाही विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहू शकतं. हा पावसाळी जोर 8 तारखेपर्यंत कायम राहील असा एक प्राथमिक अंदाज आहे. GFS मॉडेलच्या अंदाजानुसार उद्या विदर्भाच्या पूर्व भागात, मराठवाड्यात विरळ, उत्तर महाराष्ट्रात विरळ, कोकणात जोरदार पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. विदर्भाच्या बहुतांश भागात मोठी पावसाळी परिस्थिती 2 तारखेला असेल. उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातही पावसाची परिस्थिती वाढते आहे. GFS मॉडेलने विदर्भासहित उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण 3 तारखेला राहण्याचा अंदाज GFS मॉडेलने व्यक्त केला आहे. कोकणात जोरदार तर इतरत्र विरळ पावसाच्या सरी महाराष्ट्रात होतील 4 तारखेला. 5 तारखेला विशेष जोर नाही, परंतु कोकणात जोरदार सरी. 6 तारखेला विदर्भाच्या बहुतांश भागात, उत्तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागात, मराठवाड्याच्या उत्तरेकडे, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात सहित कोकणात देखील जोरदार पावसाची परिस्थिती 6 तारखेला GFS मॉडेलने दाखवली आहे. 7 तारखेलाही विदर्भात आणि कोकणात मोठं पावसाळी वातावरण राहील. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातही पावसाची शक्यता वाढते आहे. 8 तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. महाराष्ट्राच्या हवामानावर सर्वात अधिक परिणाम करणारं मॉडेल म्हणून आपण ECMWF मॉडेलकडे बघत असतो.
विदर्भ मराठवाड्यात पहिल्यांदा पावसाची शक्यता या मॉडेलने व्यक्त केली आहे. उद्या 2 तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं मुसळधार पावसाचं वातावरण ECMWF मॉडेलने 2 तारखेला दाखवलेलं आहे. 3 तारखेला मात्र या वातावरणाचा प्रभाव थोडा पूर्व विदर्भ आणि कोकण असाच राहण्याची शक्यता आहे. 4 तारखेलाही कोकण आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे. 5 तारखेला विदर्भाच्या उत्तरेकडून मुसळधार पावसाळी परिस्थिती अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील तालुक्यात असण्याची शक्यता आहे. कोकणात मध्यम सरींची शक्यता आहे. या कमी दाबामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून बहुतांश जिल्ह्यांमध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, संपूर्ण विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र कोकणासहित राहण्याची शक्यता 6 तारखेला आहे. 7 तारखेला हे वातावरण फक्त कोकणात राहण्याची शक्यता आहे. 8 तारखेपासून मात्र उघडपीचा काळ सुरू होतो आहे. जालना, परभणी, नांदेड, लातूर पूर्व, सोलापूर पूर्व भागात, चंद्रपूर आणि गडचिरोली भागात पावसाची शक्यता आहे. उद्या छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, बीडच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्याचे बरेच जिल्हे आणि संपूर्ण विदर्भात उद्या जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी जो काही पेरलेली पिकं आहेत त्यांना जीवदान मिळेल, तर ज्यांची पेरणी बाकी आहे त्यांना देखील पेरणी योग्य ओलावा निर्माण होईल. झडीसारखं वातावरण दीर्घकाळ राहण्याची शक्यता 1 आणि 2 तारखेला मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राच्या किंवा उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात मोठी झड किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस असं वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या वातावरणाचा प्रभाव जवळपास 10 ते 15 तास असू शकतो असा अंदाज आहे. 3 तारखेला मात्र याचा प्रभाव हलकासा कमी होऊन विरळ स्वरूपात हे पावसाळी वातावरण राहणार आहे. 4 तारखेलाही तुरळक भाग बदलत हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी महाराष्ट्रात होतील. कोकणात जोर राहील. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून 5 तारखेला जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस असणार आहे. कोकणात हलक्या ते मध्यम सरी होणार आहेत. 6 तारखेला कोकणातील पावसाचा जोर वाढेल आणि उत्तर महाराष्ट्रात देखील काही विभागात झडीचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्रात देखील विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. कोकणात मुसळधार पाऊस असेल. 7 तारखेलाही महाराष्ट्रात विरळ तुरळक पावसाच्या सरी असतील. कोकणात पावसाचा जोर असणार आहे. 8 तारखेलाही कोकणातच पावसात जोर राहील, इतरत्र पावसाचा प्रभाव कमी राहणार आहे. त्यामुळे एकूणच जो पहिला आठवडा जुलैचा आहे तो तसा मध्यम पावसाचाच राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.